धर्मग्रंथात सांगितले आहेत झोपेचे नियम, शांत झोपेसाठी अवश्य करा हे उपाय. हिंदू धर्मग्रंथांमध्ये झोपण्याचे नियम कोणते आहेत आणि कोणत्या दिशेला झोपणे योग्य मानले जाते? चांगल्या आरोग्यासाठी चांगली झोप घेणे खूप महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये योग्य दिशा, नियम, वेळ, मंत्र इत्यादींचे तपशीलवार वर्णन केले आहे, ज्यामुळे आरोग्य लाभ आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. चांगल्या झोपेमुळे शरीरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, चैतन्य आणि आध्यात्मिक वाढ होते. पौराणिक कथांमध्ये झोपेचे महत्त्व. भविष्य पुराणात सांगितले आहे की व्यक्तीने झोपण्यापूर्वी नेहमी हातपाय धुवावेत, ज्यामुळे शरीरात थंडावा येतो. त्याचवेळी विष्णू पुराणात सांगितले गेले आहे की कधीही अस्वच्छ पलंगावर झोपू नये. मनुस्मृतीनुसार निर्जन किंवा निर्जल घरात एकटे झोपू नये. याशिवाय मंदिरात किंवा स्मशानभूमीत झोपणे देखील अशुभ आहे. पद्मपुराणात सांगितले आहे की निरोगी शरीर आणि दीर्घायुष्यासाठी रात्री लवकर झोपावे आणि ब्रह्ममुहूर्तावर सकाळी लवकर उठले पाहिजे. याशिवाय chyankya niti असे सांगितले आहे की जे विद्यार्थी, नोकर किंवा सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी जास्त झोपू नये. कोणत्या दिशेने झोपणे चांगले आहे? हिंदू धर्मग्रंथानुसार दरवाजाकडे पाय करून झोपू नये. वास्तुशास्त्रातही हे अशुभ मानले गेले आहे. याशिवाय वैज्ञानिक दृष्टिकोनातून एखाद्या व्यक्तीने कधीही उत्तर दिशेला डोके ठेवून झोपू नये, कारण यामुळे शरीरात उपस्थित लोह घटकांना चुंबकीय गुणधर्म आकर्षित करतात, जे आरोग्यासाठी हानिकारक असतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.